सांगली कर्नाळ येथील काँग्रेस पदाधिकारी आणि असंख्य कार्यकर्त्यांचा जनसुराज्य शक्ती पक्षामध्ये जाहीर प्रवेश. समितदादा कदम यांच्या हस्ते प्रवेश. कर्नाळमध्ये नवी सांगली वसवण्याचा विचार केला पाहिजे, समितदादा कदम. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जनसुराज्य शक्ती पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली जिल्ह्यात जोरदार पक्षबांधणी सुरू केली आहे. प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांची जिल्ह्यातील धडाकेबाज कामगिरीमुळे इतर पक्षातील असंख्य नेते, पदाधिकारी हे जनसुराज्य शक्ती पक्षात प्रवेश करत आहेत. आज सांगली जिल्ह्यातील कर्नाळ गावचे माजी उपसरपंच आणि काँग्रेस पक्षाचे माजी पदाधिकारी नासीर चौगुले यांच्यासह समीर मुल्ला, पोपट मंगसुळे, रघुनंदन उर्फ नाना घोरपडे, किरण कदम, सागर मोहिते यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी आज जनसुराज्य शक्ती पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला. प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्या हस्ते पक्षप्रवेश करून त्यांना गावाच्या विकासाच्या दृष्टीनं लागणारी सर्व मदत करण्याचं अभिवचन देण्यात आले. यावेळी ज्येष्ठ मार्गदर्शक महादेव अण्णा कर्णे, जिल्हा अध्यक्ष आनंद सागर पुजारी, मागासवर्गीय सेलचे जिल्हाध्यक्ष प्रवीण धेंडे, शहर अध्यक्ष डॉक्टर पंकज म्हेत्रे, जिल्हा संघटक सलीम पठाण, ओबीसीचे जिल्हा शहर अध्यक्ष कासम मुल्ला, सुशांत काळे, अल्ताफ रोहिले, जयसिंग चव्हाण, अरविंद पाटील यांच्यासह जनसुराज्य शक्ती पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. सांगली ग्रामीणमधील कर्नाळ गाव भौगोलिकदृष्ट्या महत्त्वपूर्ण असून इथं नवी सांगली वसवण्याचा विचार सर्वांनी केला पाहिजे. सर्वतोपरी मदत करण्याचं अभिवचन यावेळी समितदादा कदम यांनी दिलंय.
मागच्या आठवड्यातच एक फार मोठा पक्षप्रवेश त्या ठिकाणी मिरज पूर्व भागातला झाला. आज या ठिकाणी पश्चिम सांगली भागातला आणि मिरजातील ग्रामीण सांगली विधानसभा मतदारसंघातील सर्वच प्रमुख कार्यकर्त्यांचा त्या ठिकाणी प्रवेश झाला. एक चांगल्या पद्धतीनं जनसुराज्य शक्ती पक्षावरती विश्वास हा सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा आणि पदाधिकाऱ्यांचा बघून आम्हाला सगळ्यांना आनंद होतो. आज एक अतिशय चांगला प्रवेश त्या ठिकाणी झाला. गेल्या अनेक वर्ष आम्ही सांगली ग्रामीणमध्ये एक नाव ऐकायचो, नासिरभाई म्हणल्याशिवाय काही पान हलत नाही, तर तेच आज नासिरभाई आमच्या पक्षात आलेले आहेत. मी त्यांचं कुठलंही पद घेणार नाही, त्या पदापेक्षाही ते मोठे आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांचे योग्यतेप्रमाणे फार मोठं कार्य त्यांच्या हातनं घडेल, यासाठी हा पक्ष पूर्ण ताकदीने त्यांच्या मागे असेल.
कर्नाळ हा परिसर हा अतिशय भौगोलिकदृष्ट्या फार महत्त्वपूर्ण आहे. स्ट्रॅटेजिकली शहर वाढू शकत नाही, आता ते वाढतोय, तर ते ग्रामीण भागाला एक नेतृत्व नासरीभाईंसारखं मिळालं तर निश्चितच कायापलट होईल. एक नवी सांगली वसवण्याचा विचार आपण सगळ्यांनी तिथे केला पाहिजे. त्यासाठी ज्या सोयी सुविधा आहेत त्या आपण केल्या पाहिजेत. आणि भविष्यामध्ये आपण राज्यामध्ये देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं सरकार आहे, आमचे नेते डॉक्टर विनय कोरे साहेब आणि केंद्रामध्ये आदरणीय मोदीजी या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली एक विकासात्मक दृष्टिकोन पुढे ठेवून आम्ही सगळे पुढे निघालोय. आणि येणाऱ्या 5 वर्षात तुम्हाला कर्नाळ आणि त्या पंचक्रोशीतला विकास हा अगदी योग्य वाटेल आणि त्या दिवशी सगळे मंडळी त्यांना सांगतील की नासिरभाई तुमच्यामुळं हे सगळं झालं.
या ठिकाणी आपल्या जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुमितदादा यांच्या माध्यमातून गेले म्हणजे माझा संपर्क थोड्याच दिवसाचा आला, पण त्यांचे काम करण्याची जी पद्धत आहे आणि जी त्यांना काम पूर्ण करायची धमक होती ते बघून मी होऊन स्वतः त्यांना म्हटलं की दादा, मला आपल्याबरोबर काम करायची इच्छा आहे. गेले 25 वर्षे मी काँग्रेसचं काम केलं आहे. आज ग्रामपंचायतला निवडून येऊन डेप्युटी सरपंच, आज मी सदस्य आहे. पाणी पुरवठ्याचं, हनुमान पाणी पुरवठ्याचं परवा कर्नाळमध्ये स्वतः आम्ही 4-5 जणात मिळून पॅनेल निवडून आणलं आहे पूर्ण. पण इतकी इच्छा झाली दादांचं काम बघून की आपल्याला आता कामाची गरज खूप मोठी आहे, म्हणून मी स्वतः इच्छा व्यक्त करून आज जनसुराज्य पक्षात प्रवेश केला आहे. आज एवढीच ग्वाही देतो, दादा पाठीशी राहिले का सांगली विधानसभा मतदारसंघात त्यांना 2 महिन्यात ह्या गोष्टीचा रिझल्ट 100% हा माझ्या वतीने पुरेपूर प्रयत्न करून मी देणार.